ओके.
सुवर्णपूर्तीच्या सन्मान सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व पाहुणे मंडळीचं, मित्रपरिवाराचं, वारकरी बंधू भगिनीचं, सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन.
काका थोडं मागे या हो. कोण तू इथे आहे. काका इकडे बघा, समोर बघा. ओके. पल्लवी ताई. Okay okay. पलीकडे जावा. विवेक सर हात लावा, हात. महाराज समोर हाराला हात लावा, हाराला.
तुमचा निघतो असं बघा. हा, असं आहे.
थोडा मागे
हा हा, असं आहे.
करा, ऑप्शन करा सगळ्यांनी. इकडे बघा.
सेठ सेठ
एक मिनिट, एक मिनिट.
सेठला.
समोर बघ, एक मिनिट हा. समोर बघा.
तिकडे टाकायचेत ना अजून ते हेच वाले टाकायचेत आपल्याला. करूया आणि त्यासाठी मला तुम्हा सर्वांची साथ हवी आहे. देणार ना साथ? जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
ना मोबाईल मागे घ्या. काका समोर, काका समोर.
श्री साधू महाराज की.
बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. श्री.
शंभर वर्षी जर ठेवलं तर ह्याला काहीच होत नाही. ओरिजिनल चोवीस कॅरेट सोन्याने ही तयार केलेली मूर्ती आहे. हे सगळे दागिने त्याचे फक्त. आणि ही मूर्ती आम्ही आज हरिभक्त परायण एकनाथ महाराज कंधारकर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कंधारकर यांना ही मूर्ती आम्ही अर्पण करत आहोत. मी महाराजांना, हरिभक्त परायण एकनाथ महाराजांना विनंती करतो की या मूर्ती देण्यासाठी आपण पुढे यावून ही मूर्ती आपण त्यांना, आमच्या परिवारांना आणि महाराज या पवन.
एक मिनिट, एक मिनिट काका थांबा. मागे मागे. मस्त. Okay okay done. Next next. Okay चला नेक्स्ट पुढचे या. हा दादा ओके, समोर बघा, समोर बघा. ओके डन काका. ओके चला नेक्स्ट पुढचे. वरतून वरतून वरतून. हा ओके ओके. तुझा चेहरा दिसत नाही, इकडे ये पुढं. हा डन. ओके चला. Okay done done done. हो कुलकर्णी काका इकडे बघा पटकन. काका नाही लवकर.
संत साधू महाराज की, श्री संत साधू महाराज की.
जय. हा ओके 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 ओके.
मंचावर थोडी गर्दी.
तेजोमय होता आणि इथून पुढचा पण प्रवास अजून अजून तेजोमय व्हावा याची ईश्वरचरणी प्रार्थना करत.
समोर. ओके.
सत्कार मूर्ती हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज कंधारकर व कीर्तिमाईबाई, हरिभक्त परायण भास्कर महाराज व या अनेक बीड जिल्ह्यातून विशेषतः बार्शी शहरातील या ठिकाणी बोलवलं, त्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली. आमचे पुण्याचे पूर्ण मित्र परिवार या ठिकाणी आम्ही बोलवलं, ते सगळेजण आपण आलात, त्या कार्यक्रमाला शोभा वाढवली आपण सगळ्यांनी. कारण वेळ झालेला आहे, पण मी काही जास्त वेळ घेणार नाहीये. चांगलं सूत्रसंचालन इथं केलं. आमची पल्लामाय, जावाई, पवन, माझा परिवार सगळा या कार्यक्रमामध्ये विशेषतः दरवर्षी आम्ही या ठिकाणी येत असतो स्वागत करण्यासाठी दिंडीचं, पण हा वर्ष वेगळा आहे. हा वर्ष वेगळा आहे म्हणून मी माझ्या मित्रपरिवारांना पण या ठिकाणी बोलवलेलं आहे. आम्हाला एवढाच आनंद आहे की गेले चौदा भाग्य आम्हाला लाभलं आणि आम्ही ते करतोय आणि आमच्या आमच्या परीनं जे आणि विशेषतः म्हणजे यावर्षी सगळ्यात वेगळा वर्ष असल्यामुळं की माझ्या मुलीनं आणि जावयाने दोन मृदंग आणि टाळकऱ्यांना टाळ या ठिकाणी मुद्दाम आणलेली आहे आणि हे सेवा सुद्धा करण्याचं भाग्य हे लाभलं पाहिजे. आज भास्कर महाराजांनी तिथं सांगितलं, भक्तीनं सांगितलं की महाराजांच्या मनामध्ये एकच असतो तो टाळकरी. टाळकरी खुश आहे तर महाराज खुश आहे. मायबाई कशी आहेत, मुलं कशी आहेत, मुली कशी आहेत, हे तिथं साथ देतात. आणि म्हणून ह्या दिंडीचं आज महाराष्ट्राभर जे आज मी या वर्षी पहिल्यांदा एबीपी माझा टीव्हीला आपली दिंडी कंधार मधून निघाल्यानंतर एबीपी माझाला ह्या मुलाखती झालेल्या आहेत आणि एबीपी माझा टीव्हीवर दाखवलं गेलेलं आहे की साधू महाराज संस्थांची दिंडी गेले अडीचशे वर्ष हे चालती. फक्त हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज आणि मोठे महाराज पन्नास वर्ष या दिंडीत चालतायत, पण दिंडी ही अडीचशे वर्षे पूर्वीची दिंडी आहे. मला काल संध्याकाळी सुद्धा एक विदर्भातली दिंडी या ठिकाणी येते. त्यांनी मला आवर्जून सांगितलं, त्यांनी बॅनर वाचलं, मला सुद्धा त्या गोष्टीची खंत वाटली की तुम्ही या ठिकाणी शंकर महाराजाचं नाव लिहिलं नाहीये. खरं म्हणजे आम्ही लिहायला पाहिजे, पण ते आपल्या कामाच्या ओघामध्ये आम्ही इथून चालत जायचो. महाराज या सगळ्यांच्या साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर सगळे बघता महाराष्ट्रभर त्यांचं नाव प्रख्यात आहे. आज त्यांचे ग्रंथ आहेत, ग्रंथ वेगवेगळ्या प्रकारचे बारा ग्रंथ आहेत. ते ग्रंथ सुद्धा आपले प्रकाशित आहेत. चार चार खंड या ठिकाणी ते ग्रंथ झालेले आहेत. त्या ग्रंथाची सेवा आमचे माने साहेब करतात. माने साहेबांना माहिती आहे, एस टी मध्ये होते, इकडून तिकडे सर्वांनी माझ्या विनंतीला देऊन आपण सगळेजण या ठिकाणी आलात. बार्शी शहरातले असतील, बीड जिल्ह्याचे असतील, पुणे जिल्ह्याचे असतील, परळीचे असतील, सगळीकडून आपण सगळेजण आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि सर्व भक्तांचे मी साष्टांग दंडवत घालतो आणि पुढील कार्यक्रमासाठी मी माझ्या.